ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. सी सी टी एन एस कामगिरीत जिल्हा पोलीस दल राज्यात नववा तर परिक्षेत्रात अव्वल नंबर. जिल्हा पोलीस दलातील सी सी टी एन S कार्यप्रणाली ही राज्यात नववी तर नांदेड परिक्षेत्रात अव्वल ठरली आहे. सी सी टी एन S कार्यप्रणाली ही महाराष्ट्रात सप्टेंबर दोन हजार पंधरापासून चालू झालेली आहे. यामध्ये जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे ऑफलाईन ऑनलाईन कामकाज चालते. त्यात तक्रारदारांची तक्रार घेऊन ती ऑनलाईनमध्ये गुन्हे दाखल करून सर्व गुन्ह्यांचा तपास हा वेळेमध्ये सी सी टी एन S प्रणालीत भरण्यात येत असतो. तसेच या प्रणालीद्वारे आरोपीचा पूर्व इतिहास पडताळून त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिबंधक कारवाई करण्यात येतात. जिल्ह्यात C C T N S nodal अधिकारी म्हणून अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे कामकाज पाहतात. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात सी सी टी एन S कामकाज करण्यासाठी एक किंवा दोन अंमलदाराची सी सी टी एन S पर्यवेक्षक म्हणून नेमणूक केली असून सदर पर्यवेक्षक अंमलदाराच्या कामकाजाकडे लक्ष देण्यासाठी सी सी टी एन S देखरेख अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. सदर सी सी टी एन S अधिकाऱ्यावर सी सी टी एन S पर्यवेक्षकांना प्रत्येक महिन्याला सी सी टी एन S शाखा हिंगोली येथे कार्यरत असलेले पोलीस हवालदार राहुल परमेश्वर तडकसे व महिला पोलीस अंमलदार पूजा सखाराम जाधव यांच्यामार्फत सी सी टी एन S कार्यप्रणाली या प्रणालीशी निगडीत असलेले सर्व पोर्टल, ज्यामध्ये C C T N S, I I C G S, I T S, S S O, क्रायमॅक, E साक्ष व इतर प्रकारचे पोर्टलवर सविस्तर मार्गदर्शन करून प्रशिक्षण देण्यात येते. तसेच प्रणालीशी निगडीत असलेल्या सर्व प्रकारच्या अडचणीची तात्काळ सोडविल्या जातात. सर्व पर्यवेक्षकांना वेळोवेळी कामकाज करून घेण्याकरिता पाठपुरावा करण्यात येतो. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे कामकाज सुरळीत चालते. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे तसेच पोलीस हवालदार राजू हमाने, राहुल तडकसे, महिला पोलीस अंमलदार पूजा जाधव यांनी जिल्ह्यातील सर्व C C T N S पर्यवेक्षक अंमलदारांना वेळोवेळी प्रशिक्षण देऊन मार्गदर्शन करून सर्व प्रभारी अधिकारी, तपासिक अधिकारी, अंमलदार व सी सी टी एन S पर्यवेक्षक व ब्युटी ड्युटी अंमलदारांना सी सी टी एन एस कामकाज केल्याने जून दोन हजार पंचवीसमध्ये एकशे एक्क्याण्णवपैकी एकशे शहाऐंशी गुण प्राप्त घेऊन हिंगोली जिल्हा महाराष्ट्रात त्रेपन्न युनिटमधून टॉप नऊमध्ये आला आहे. तर नांदेड परिक्षेत्रात सत्त्याण्णव पॉईंट अडोतीस टक्के घेऊन प्रथम क्रमांक पटकावला आहे. सी सी टी एन एस कार्यप्रणालीत हिंगोली जिल्ह्याची कामगिरी ही उल्लेखनीय आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.